नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शुभरात्री सर्वांना. अगं बाई, हे लाडू आहेत तरी कशाचे? तोंडात टाकताच विरघळणारे, जिभेवर ठेवताच विरघळणारे, मग आहेत तरी कशाचे? खायला पण पौष्टिक आहेत. रव्याचे नाही, मैद्याचे नाही, बेसनचे नाही आणि डिंकाचे तर नाहीच नाही आणि गव्हाच्या पिठाचे पण नाही. पण मग आहेत तरी कशाचे? इतके नरम, तोंडात टाकताच विरघळणारे. चला तर मग जाणून घेऊया कशाचे आहेत ते आणि पौष्टिक पण आहेत बरं का. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. ही सोजी काढलेली आहे. सोजी काढून छान चाळून घेतलेली आहे. जशी आपण वळवटाला सोजी काढतो ना तशीच सोजी काढायची आहे आणि त्याला छान चाळून घेतलेली आहे. आपल्याला सोजीच्या चाळणीनं नाही चाळायचं, जे आपण पिठाच्या चाळणीनं चाळतो ना तेच चाळणी घ्यायची आहे आणि चाळून घ्यायची आहे, मग जेणेकरून ठोकर ठोकर पीठ राहतो. मग छान चाळून घेतलेला आहे. जे स्टीलचा कटोरा घेतलेला आहे, मोठी वाटी, त्या वाटीनं वाटी भरून सोजी घेतलेली आहे. थोडं थोडं तूप घालून छान असं लालसर वास सुटेपर्यंत ब भाजून घ्यायचं आहे. छान असा घरभरून वास सुटतो बरं का असं भाजते वेळेस, तेव्हाच समजायचं की आपली सोजी छान भाजून झालेली आहे. चला तर आता सोजी भाजून झालेली आहे, पुढची प्रोसेस करूया. आता तेच कटोरा घेतलेला आहे, त्याच कटोऱ्यानं पिठी साखर टाकायची आहे तेवढी भरूनच. जर गोड खूप खाणार असाल तर एवढी भरून टाकायची आहे आणि जे मध्यम गोड खातात त्यांनी थोडंसं कमी घ्यायचं आहे. पण जे की गोड झाल्याच्या नंतरच खूप भारी लागतात हे लाडू, खायला पण अप्रतिम लागतात. तर आता पिठी साखर काढलेली टाकलेली आहे, त्यामध्ये जितकी सोजी घेतली होती तितकीच साखर घेतलेली आहे. दोन चमचे चांगले मोठे भरून वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड आणि सोप आहे त्यामध्ये पावडर करून ठेवलेली ते टाकलेली आहे. हाताने रगडून रगडून छान मॅश करून घ्यायचं आहे. आता मॅश झाल्याच्या नंतर एकदा हातामध्ये लाडू करून बघायचा आहे, जमतोय का. जर जमत नसेल तर समजायचं आपलं तूप कमी पडलेलं आहे. मग आता परत तूप टाकलेलं आहे गरम करून, खूप गरम नाही बरं का, कोमट टाकलेलं आहे. आता छान मॅश करून घ्यायचं आहे. परत हातात लाडू करून बघायचा आहे. जर लाडू बनला तर आपलं तूप एकदम परफेक्ट झालेलं आहे. जर तुम्हाला तूप असं स-, समजतच नसेल किती टाकायचं काय नाही, तर मग अशा पद्धतीनं आपण बघू शकतो. ज्यावेळेस आपल्या हातामध्ये लाडू बनला त्यावेळेस समजायचं की तूप एकदम परफेक्ट झालेलं आहे. तुपाचं काही मोजमाप नसतं. चला तर मग छान आता लाडू पण बनत आहेत, मस्त असे गोल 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 लाडू करून घेत आहे. खायला पण अप्रतिम आहेत बरं का आणि पौष्टिकसुद्धा आहेत. आता तर हिवाळा येत आहे, हिवाळ्यामध्ये तर खूप पौष्टिक असतात. रोज एक लाडू खायला खूप चांगला असतं. आणि ज्यांना यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहे त्यांनी ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकतो. आणि आता तर सध्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. गणपती बाप्पाला नैवेद्याला एकदा तरी असा लाडू करून बघा आणि घरात पण सर्वजण खा गणपती बाप्पाच्या निमित्ताने. खूप छान लागतात, तोंडात टाकताच विरघळतात, टाळूला अजिबात चिटकत नाहीत, इतके खायला स्वादिष्ट लागतात ना, खूपच छान लागतात.
हे लाडू माझ्या आजी सासूबाईची रेसिपी आहे, त्यामुळे मी तुम्हाला शेअर करीत आहे. म्हणलं खायला इतके अप्रतिम आहे, मग तुमच्यासोबत शेअरच करूया ना, आहे का नाही बरं? कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन जुन्या पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी कमी साहित्याच्या, साहित्य खूप कमी लागतं बरं का आणि वेळही खूप कमी लागतो. आवडला ना व्हिडिओ मग लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद, बाय बाय.